नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारीनिमित्त छान असा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, लक्ष तुझं कुठं रे देवा लवकर जेव. भोजनाचे घेऊन ताट उभा नामदेव, लक्ष तुझे कुठं रे देवा लवकर जेव. तहान भूक हार पली वाचवा पुंडलिकाला, तहान भूक हार पली वाचवा पुंडलिकाला, सदावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. कुठे गेली जनाबाई गोवऱ्या थापाया, विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या गोवऱ्या बोलाया. कुठे गेली जनाबाई गोवऱ्या थापाया, विठ्ठल विठ्ठल नाम लागल्या गोवऱ्या बोलाया. थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागेच्या पाण्याला, थांबवी तुझ्या हाताने चंद्रभागेच्या पाण्याला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. योगी यांचा योगी ज्ञानोबा ये रे धावूनी, योगी यांचा योगी ज्ञानोबा ये रे धावूनी, तुकयाच्या वह्या वाचवी इंद्रायणी पाणी, तुकयाच्या वह्या वाचवी इंद्रायणी पाणी. पुंडलिक वरदे म्हणूनी पाणी लागले ओहटीला, पुंडलिक वरदे म्हणूनी पाणी लागले ओहटीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला, भरली चंद्रभागा पाणी लागले पायरीला. धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला, धावा साधू संत माझा पुंडलिक बुडाला. धन्यवाद.